निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचे माती आखाडा क्रमांक एक वरती.
वैभव पाटील
साई मेत्रे कल्याण लालपट्टीमधला, दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये सत्तर किलो.
या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील सत्तावन्न किलो गटाचा सुवर्ण पदकाचा मानकरी वैभव पाटील पहिली बुलेट प्रदान होती आपणास. ताबडतोब संपर्क करा वैभव पाटील.
चालू कुस्तीनंतर विश्वजीत बेंद्रे भंडारा लालपट्टी, पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
सोमनाथ भाऊ चव्हाण माळशिरस सोलापूर, पैलवान बाबा थोरात महाराष्ट्र पोलीस छत्रपती संभाजीनगर, विशाल वाघमारे, रूपचंद माने वस्ताद मुंबई या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
पुढील रिपॅचेस Jayjeet Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume तयार. ब्याण्णव kilo repechage round. Jayjeet Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
मदने साहेब, मॅट क्रमांक एक वरती.
दगडू मामा पवार यांना आतमध्ये सोडा आणि अर्जुन अप्पा रातरांगे या दोघांना आतमध्ये सोडा तिथून.
मदने साहेब, मॅट क्रमांक एक.
आनंद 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 गुंजाळ माते मॅट आखाडा नंबर एक वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची.
वैभव माने, वैभव पाटील कोल्हापूर,
शिरूर नगर हवेलीचे
कोल्हापूर संघ व्यवस्थापक.
शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार माननीय पैलवान माऊलीआबा कटके व त्यांचे सहकारी पैलवान माऊलीआबा ताकवणे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
सौरभ इंगवे सोलापूर, सत्तावन्न किलो माती विभाग. आपण माझा आवाज ऐकत असाल ताबडतोब माझ्याकडे रिपोर्ट करा. सौरभ इंगवे, वैभव पाटील.
आजच्या या चौथ्या दिवसाच्या सत्रासाठी उपस्थित आहेत कामगार केसरी पैलवान पंडित साबळे साहेब, तसेच उपमहाराष्ट्र केसरी पैलवान नामदेव भोसले, पैलवान सुदाम गावडे, पैलवान दत्ता आप्पा गायकवाड व पैलवान निखिल बाजारे या सर्व मान्यवरांचे आयोजक संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर विश्वजीत पलवान भंडारा लाल पट्टीमध्ये तयार राहावा. पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहावा. विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टी.
शिरूर हवेलीचे दमदार आमदार माऊली आबा कटके यांचं सहर्ष असं स्वागत.
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक देवकर नाशिक विजय.
पुणे येथील सुप्रसिद्ध पैलवान विलास इंगवले पैलवान यांचं सहर्ष असं स्वागत.
शौर्य, शौर्य कुठे? शौर्य, आनंद गुंजाळ, आनंद व्यासपीठावर पिण्याचं पाणी पोच करायचं आहे. व्यासपीठावर.
पिण्याचे पाणी.
पैलवान संभाजी लांडगे, त्याचप्रमाणे अनिलजी लांडगे लोंढे यांचं सहर्ष असं स्वागत.
पैलवान महेश लोंढे व पैलवान अशोक मामा घोडके यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मनबे सर,
तिकडे जा, त्यांच्यासोबत मेडल घेऊन जा.
मनबे,
स्वप्नील, स्वप्नील शौर्य घेऊन जा.
उमेश, उमेश पैलवान.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेला स्टेडियम.
पैलवान अमोलजी आंग्रे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
नाही नाही
एक अटी तटीची लढत चालू आहे.
माती आखाडा क्रमांक दोन यावर कुस्ती पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो सुमतीलालजी कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे यांना विनंती करतो की त्यांनी माती क्रमांक माती आखाडा क्रमांक दोन वर उपस्थित राहायचंय.
विश्वजीत पैलवान भंडारा लालपट्टीमध्ये या लवकर वेळ लावू नका.
अशोक इथापे, आष्टी पंचायत समितीचे माजी सभापती यांचं सहर्ष असं स्वागत.
भंडारा टीम मॅनेजर आपला पलवान उपलब्ध होत नाही. माती क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभागामध्ये लढती चालू आहे. भंडारा टीम मॅनेजर विश्वजीत
माती आखाडा क्रमांक दोन वर पुढची कुस्ती लावण्यासाठी सुमती शेठ कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे, त्याचप्रमाणे माऊली शेठ ताकवणे, संतोष शेठ भोसले,
आणि
विश्वजीत बेंद्रे भंडारा पहिला पुकार आपला कुस्तीमध्ये.
विजय पवार अहिल्यानगर लालपट्टीमध्ये काळे मुंबई पैलवान
सर्जेराव बोत्रे,
विजय बिचकुले सातारा लाल पट्टी विजय झालेला आहे.
लालपट्टीमध्ये या. संपलेल्या कुस्तीमध्ये काळीचरण सोळंकर सोलापूर हे पैलवान.
संदीपजी बोदगे.